नवीन त्यांच्या ऑफिसचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. आपण सगळेजण इथं शुभेच्छा द्यायला त्यांना इथं आलोय. सर असतील, त्यांचे आदरणीय वडील इथं आहेत, वहिनी इथं आहेत आणि सरांचं सर्व स्टाफ व सगळा त्यांचे स्टाफ मेंबर्स इथं आहेत. त्याचबरोबर आशुतोष चव्हाण, फिरोज पठाण, ॲडव्होकेट धीरज घाडगे, विजय देसाई, टिळे साहेब, सांगळे साहेब ज्यांची इमारत आहे, त्याचबरोबर टिळे साहेब, सगळेच सरांचे सर्व सहकारी ज्यांनी ऑफिस उभारण्यामध्ये सहकार्य केलं, आज सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुनील मोरे पाटील, त्यांचे सर्व मित्र. मी सरांना आजच्या या अतिशय अद्ययावत अशा ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी मगाशीच म्हटलं की अतिशय मोक्याच्या ठिकाणी सरांनी ऑफिस उघडले, कारण आता हा संपूर्ण परिसर, रस्त्याची ही कामं सगळी झाली, रुंदीकरण झालंय, त्यामुळे या सगळ्या परिसराला एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि अजून सुद्धा बरंच काही काम या परिसरामध्ये आपल्याला करायचंय. सरांच्या बद्दल आता मी एक काय सांगायचं असा विषय, कारण सर नुसतं व्यवसायात नाहीत, तर मला वाटतंय सातारच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो. मॅरेथॉन असू दे, कुठं काही सोशल कार्यक्रम असू दे, कुठं एक्झिबिशन असू दे, काही असू दे, तिथं सर आपल्याला काही ना काहीतरी त्यांचं योगदान देताना आपल्याला दिसतातच. ही त्यांची एक व्यक्तिमत्वाची एक वेगळी ओळख आहे असं म्हणावं लागेल. आता सुद्धा मला पुण्यामध्ये त्यांनी जी स्पर्धा घेतली अबॅकसची, त्याचं पण ते व्हिडिओ दाखवत होते. मला वाटतं 1 लाख पेक्षा जास्त सुद्धा त्यांनी स्पॉन्सरशिप दिले आणि फार मोठी मोठी लोक त्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला, बक्षीस समारंभाला आली होती. माशेलकर साहेब असतील, बाकी बरे स्वप्नील जोशी वगैरे इतर सर्व, मला वाटतं सुदामे सुद्धा आहे, कारण मी त्याला फॉलो करतो.
अथर्व.
बरेच सगळी मोठमोठी लोक आली होती आणि सरांच्या हे कामाला म्हणजे आपल्या शुभेच्छा आहेतच. अजून असंच सरांचा व्यवसाय, सामाजिक क्षेत्र आणि इतर याच्यामध्ये पण सरांची भरभराट व्हावी, अशी त्यांची प्रगती, त्यांच्या व्यवसायाची वाढ होत राहावी अशी अपेक्षा किंवा एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिर्के साहेब वगैरे मराठा बिझनेस फॉरमच्या माध्यमातून सुद्धा आज सर असतील, शिर्के साहेब, मला वाटते कांगराळकर सर वगैरे सगळेजण कार्यरत आहेत.
कागाळकर साहेब अध्यक्ष.
आज परत एकदा सरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.